Hello everyone, welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आजचा प्रश्न असा आहे की क्लास शिवाय आम्ही इंग्लिश शिकू शकतो का? आम्ही इंग्लिश सराईतपणे बोलू शकतो का? उत्तर हो आहे. आता कसं बोलू शकतो हे बघण्यासाठी मुळात एखादी भाषा जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपण नक्की कसं शिकतो, ती प्रोसेस काय आहे हे पटकन समजावून घेऊया. आपली मातृभाषा मराठी. आता मराठी जेव्हा आपण शिकतो लहान असताना, बाळ असताना, ती प्रोसेस कशी होते? तर मुळात बाळ आईच्या गर्भात असल्यापासून भाषा शिकायला सुरुवात होते. आईच्या गर्भात बाळ असताना सगळी आजूबाजूची माणसं मराठीतून बोलत असतात. बाळ ते ऐकत असतं गर्भात असल्यापासून. 9 महिने गर्भात असताना बाळ ऐकतं. 9 महिन्यानंतर जेव्हा बाळ या जगात प्रवेश करतं तेव्हा सुद्धा सगळी जण, त्याच्या भोवतालची सगळी माणसं आपल्या मातृभाषेतूनच त्याच्याशी बोलत असतात. त्यामुळे ते पूर्णपणे मराठी आणि मराठी ऐकत असतं. सराउंडेड बाय मराठी पूर्णपणे असं बाळ घरी असतं. साधारण एक 2.5-3 वर्षाचं झालं की बाळाला आपण नर्सरीत घालतो, पण तोपर्यंत पहिले 9 महिने गर्भात असतानाचे आणि पुढची 3 वर्ष म्हणजे जवळजवळ 3.5-4 वर्ष बाळ मराठी ऐकत असतं आणि हळूहळू बोलायलाही लागलेलं असतं. सुरुवातीला बाळ कसं बोलतं? तर सुरुवातीला ते एक एक अक्षर बोलतं. ता ता ता, बा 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 असं बाळ बोलत असतात, एक एक अक्षर फक्त. त्यानंतर हळूहळू स्टेप बाय स्टेप एक एक शब्द दोन दोन अक्षरांचा ते बोलायला लागतं. बाबा, ताता, आई, आई वगैरे हे उच्चार तर त्यानंतर सुरू होतात. अशा पद्धतीने दोन अक्षरांचा एक शब्द असं ते हळूहळू सुरुवात करतं. त्यानंतर पुढची स्टेप मोठे शब्द ते बोलू लागतं. त्यानंतर हळूहळू ते वाक्य बनवू लागतं. आता वाक्याचा क्रम कधी आपण बघत नाही कारण ते बाळ असतं, पण वाक्याचा क्रम त्याचा कसाही असतो, उलटा सुलटा, पण ते छोटी छोटी वाक्य बोलायला लागतं. आणि मग हळूहळू वाक्यांचं मोठी वाक्य, मग हळूहळू त्याला नवी शब्दसंपदा त्याची वाढत जाते. जसं जसं ते मोठं होईल तसतशी शब्दसंपदा वाढते, वाक्य त्याची मोठी मोठी होत जातात. वेगवेगळ्या प्रकारची प्रश्नार्थक, उद्गारवाचक वगैरे अशी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य ते सहजपणे बोलायला लागतं. पण ही आहे आपली मातृभाषा आणि म्हणून गर्भात असल्यापासून जी आपण ऐकतोय, ज्याने आपण पूर्णपणे सभोवती आपल्या सराउंडेड बाय अशा पद्धतीने ज्याने आपण आहोत, अशी आपली मातृभाषा शिकायला बाळाला फक्त 3 ते 4 वर्ष लागतात. 3 ते 4 वर्षानंतर सुद्धा पण त्याला सुधारणा व्हायला, सुधारणा आपण म्हणत नाही बाळाच्या बाबतीत, कारण ते बाळ असतं, हळूहळूच त्याची भाषा सुधारते. पण त्याची भाषा आणखीन चांगली व्हायला पुढे अजून एक 3-4 वर्ष सहज जातात. साधारणपणे टोटल 7-8 वर्ष बाळाला छान बोलायला लागायला जातात. छान अशा अर्थी की सगळ्या प्रकारची वाक्य, मोठी मोठी वाक्य स्पष्टपणे, सगळे भरपूर शब्द माहिती आहेत, कुठेही काही अडत नाही, अशा अर्थी जेव्हा मी म्हणते तेव्हा मी छान असं म्हणते. आणि म्हणून अशी छान भाषा बोलायला ते बाळ 7-8 वर्षाचं झालं की मग मात्र छानच बोलायला लागतं मराठीतून. आता जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलायचं आहे, मुळात लेव्हल किती आहे तुमची, त्यानुसार इंग्लिशच्या पायऱ्या किती आहेत, टप्पे किती आहेत तुम्हाला शिकायचे, हे ठरतं. आता कोणाची लेव्हल जर अगदी बेसिक असेल, बेसिक म्हणजे ॲक्च्युअली फक्त शब्दच माहिती असतील, सोपे साधे असे शब्द, वाक्य कसं बनवायचं याची कल्पनाही नसेल किंवा काळ काय असतात हा काही प्रकार माहिती नसेल, वाक्य असतात, शब्द माहिती असतात आणि काहीतरी काळ असतात मराठीसारखे, इतकंच ज्यांना माहिती असेल त्यांना वेळ नक्कीच जास्त लागेल. आणि ज्यांची भाषा ह्याहून चांगली असेल, भरपूर शब्द माहिती आहेत, नवे नवे वेगवेगळे वाक्प्रचार माहिती आहेत, भरपूर सहज बोलताय तुम्ही, म्हणजे छोटे साधे वाक्प्रचार पण तरीही ते इंग्लिशमध्ये सहजपणे तुम्ही बोलताय, म्हणजे "Happy journey", "Wish you best luck" अशी वाक्य सहज तोंडातून बाहेर पडतायत, पण वाक्य बनवायला कठीण जात आहे असं असतं, त्यांना त्याहून वेळ कमी लागेल. आणि ज्यांची भाषा याहूनही चांगली असेल, मुळातच इंग्लिश भाषा ज्यांची याहूनही चांगली असेल, म्हणजे जे वाक्य मुळातच लांब लांब बोलू शकतायत, खूप मोठे व्यवस्थित असे कठीण असे शब्द सुद्धा ज्यांना माहिती आहेत, अशा लोकांना भाषा शिकायला नाही वेळ लागणार. अशा पद्धतीने तुमच्या लेवलवरही ते ठरतं आणि त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या प्रॅक्टिसवरही ते ठरतं. तुम्ही रोज जर नियमितपणे प्रॅक्टिस केली, आता रोज म्हणजे खरं खरं रोज, म्हणजे जसं आपण रोज जेवतो, जसं आपण रोज झोपतो, तसं रोज रोज निदान 1-2 तास तरी इंग्लिशसाठी, 2 तास कठीण असलं तर निदान एक तास तरी इंग्लिशसाठी म्हणून मुद्दामून दिलात तर भाषा लवकर तुम्ही आत्मसात कराल. म्हणून तुम्ही असे महिने ठरवू नका की बाबा 3 महिन्यात मी छानपैकी बोलायला लागेनच, असं नका धरू. त्याला वेळ लागणार आहे असं लक्षात ठेवा, कारण नवी भाषा शिकायची. भाषा नदीसारखी असते. आता नदी सतत वाहत असते आणि सतत आपल्याला असं प्रोत्साहन देत असते पुढे पुढे जाण्याचं. त्याच पद्धतीने भाषा सुद्धा वाहती असायला हवी, सतत ती नवी नवी शिकायला हवी. म्हणजे असं संपत नाही कधी ज्ञान की बाबा झालं माझं, अगदी 100% मी भाषा शिकले. नवी परकी भाषा, मातृभाषा होऊ शकेल, पण परकी भाषा कुठचीही तुम्ही शिकायचं म्हटलं तर असं नाही होणार की मी 100% शिकले, आता झालं, बास, मी थांबते, आता आणखीन काही नाही राहिलं मला शिकायचं.
असं कधी होणं खूपच कठीण आहे आणि त्यामुळे त्या लेवलला पोचणं अतिशय अवघड आहेच. पण निदान सहजपणे तुम्ही संवाद साधाल साध्या सोप्या वाक्यांपासून, एवढं जमणं मात्र प्रत्येकाला खरंच शक्य आहे. आणि क्लास शिवाय, आता क्लास शिवाय कसं, तर एकतर आता ही प्रोसेस तुम्हाला समजली की भाषा आपण कशी शिकतो. क्लास शिवाय कशी शिकू शकतो, तर लेव्हलनुसार परत ते पण अवलंबून आहे. जर तुम्हाला फक्त शब्दच माहिती आहेत, अगदी बेसिक लेवल आहे, व्याकरण पण काही माहिती नाही, काळ माहिती नाही, काय असतो प्रकार तो, त्यांनी सरळ एक ग्रामर पुस्तक, व्याकरणाचं पुस्तक इंग्लिश मराठी असं एक विकत घ्या. कुठचंही घ्या, जे चांगलं असतं, मार्केटमध्ये अवेलेबल असतातच. चांगलं पुस्तक तुम्हाला वाचून जरा बघा दोन चार पानं, समजतंय, छान वाटतंय, असं एखादं ग्रामर पुस्तक ज्यात इंग्लिश आहे आणि मराठी आहे आणि जर उच्चार असले इंग्लिशचे तर आणखीनच उत्तम, असं एक ग्रामर पुस्तक विकत घ्या. ते पुस्तक पहिल्यापासून वाचायला लागा. पहिल्या पानापासून सुरुवात करायची, काय लिहिलं आहे ते सगळं वाचून काढायचं. हळूहळू ते समजेल, जे काही लिहिलेलं आहे ते हळूहळू समजेल. वाचताना मोठ्यांदा वाचायचं. जितकं तुम्ही मोठ्यांदा तोंडाने बोलाल इंग्लिश, तितकं तुम्ही आणखीन ते लवकर लवकर बोलू शकाल. म्हणजे मनातल्या मनात वाचून ते होणार नाही, कारण भाषा आपल्याला बोलायची आहे, नुसतं मनातल्या मनात नाही वाक्य बनवायची आहे, ॲक्च्युअल बोलायचं आहे. आणि जेव्हा ॲक्च्युअल बोलायचं असतं तेव्हा ॲक्च्युअल बोलल्याशिवाय ते येणार नाहीये. त्यामुळे जे काही तुम्ही वाचाल इंग्लिश म्हणून सुधारायचंय म्हणून, ते सगळं काही मोठ्यांदा वाचायचंय. म्हणजे इंग्लिश मराठी असं भाषांतर जरी वाचलं तरीही इंग्लिश मराठी दोन्ही मोठ्यांदाच वाचायचंय. मोठ्यांदा म्हणजे असं नाही की फार मोठ्या आवाजात वाचायला हवं, पण तोंडातून शब्द बाहेर पडायला हवेत स्पष्टपणे, असं मोठ्यांदा वाचायचंय. स्वतःचे स्वतःला तरी निदान निदान ऐकू यायला हवेत, अशा पद्धतीने वाचत राहायचंय. ही खूप महत्वाची गोष्ट आहे हा, मोठ्यांदा वाचणं. इंग्लिश मराठी वाचताना आणि इंग्लिश आणि मराठी दोन्ही वाचा. असं का? कारण नुसतं जर तुम्ही इंग्लिशच वाचत राहिला आणि मराठी अर्थ फारसा काही परत परत नाही बघितला, माहिती आहे अर्थ मला, असू दे, मला मराठी काही येतच ते काही वाचायचंय, तर असं नाही होणार आहे. कारण विचार पहिल्यांदा तरी तुम्ही नक्कीच मराठीत करणार आहात आणि मग इंग्लिश बोलणार आहात. मग मराठीतलं आपलं वाक्य आणि त्याला जोडीला कुठचं इंग्लिश वाक्य बरोबर आहे ते कळण्यासाठी इंग्लिश मराठी दोन्ही माहिती हवं. म्हणून बोलताना इंग्लिश मराठी दोन्ही वाचायचं आहे मोठ्यांदा. आणि असं स्टेप बाय स्टेप. आता ज्यांची भाषा चांगली आहे ऑलरेडी, ज्यांना भरपूर शब्दसंपदा, भरपूर वाक्प्रचार माहिती आहेत इंग्लिशमधले आणि चांगलीच आहे भाषा, काळ पण समजतात, त्यांचं लवकर होईल स्वतःहून करताना. सराउंडेड बाय that language, म्हणजे इंग्लिशने पूर्णपणे सभोवताली तुम्ही सराउंड करून घ्या स्वतःला.
म्हणजे काय होईल की ती भाषा लवकर आत्मसात करणं सोपं होईल. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या मनावर चांगलाच कंट्रोल हवा, संयम हवा की एक तास, कमीत कमी एक तास दिवसातला मी देणार म्हणजे देणारच आहे. मग कुठचेही अडथळे, कुठच्याही एक्सक्युजेस मी देत राहणार नाही. चला, आता गणपती आले, गणपतीच्या ह्याच्यात काही मला शक्यच नाही, म्हणून मग झालं, 8 दिवस बाजूला. दिवाळी आली, तर दिवाळीत मला शक्यच नाही हात लावणं अभ्यास किंवा इंग्लिश करणं. झालं, एक 8-10 दिवस परत ते इंग्लिश बाजूला. अजून काही कारणं असतील, परत मला शक्यच नाही असं करणं, आता वेळच नाही माझ्याकडे, असं म्हणून ते एक्सक्युजेस देऊन नाही होणार आहे. तर मला भाषा शिकायचीच आहे आणि स्वतःसाठी शिकायची आहे, मला हवी आहे म्हणून शिकायची आहे आणि प्रॅक्टिस करतच राहायची आहे. असं होणार नाहीये की तुम्ही भाषा एक 3 महिने झाले आणि आता मला का नाही येते, असं काहीतरी विचार नका करू. वेळेचं बंधन घालू नका त्याला, कारण भाषा शिकायला याला वेळेचं बंधन असूच शकत नाही. वेळेचं बंधन घातलं की तुम्ही तिथे अडकाल आणि त्याच्या पुढे नाही जाऊ शकणार. मग असं नाही करायचंय, आपल्याला फ्लो हवाय. फ्लो म्हणजे कंटिन्युअस चालू हवं. असा फ्लो असेल तरच ती भाषा शिकण्यात पॉइंट आहे आणि त्यात मजा सुद्धा आहे, समाधान सुद्धा आहे. भाषा शिकत राहायची. जितकं मला येईल, जितकं मला जमेल तितका मी वेळ देईन आणि तितके दिवस, दिवस नाहीच मोजायचे, मी शिकतच राहणार आहे. स्टुडंट ऑलवेज, अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मनात ॲटिट्यूड ठेवाल की मी कायम इंग्लिशची विद्यार्थी आहे किंवा विद्यार्थिनी आहेच, शिकत राहणारच आहे मी, कारण ती भाषा मुळात परकी आहे आणि परकी भाषा असताना असं लिमिट घालून कधीही होणार नाही. आता ज्यांना स्वतःवर एवढा संयम नसेल की एक तास मी नाहीच देऊ शकत, म्हणजे देऊ शकत नाही म्हणजे मी माझे मीच एक्सक्युजेस काहीतरी काढत बसते, हे आहे ते आहे, असं करत मी नाहीच करत. मग असं करत राहिलात तर होणार नाहीये. ज्यांची अशी स्थिती असेल मनाची त्यांना मात्र क्लास लावणं कधीही जास्त चांगलं. कशासाठी? की पैसे तुम्हाला द्यावे लागतील, खरं आहे, महिन्याला क्लासला पैसे तुम्हाला भरावे लागणार, पण ॲटलिस्ट क्लास आहे म्हणून नियमितपणे ते होईल. काही जणांचा हा ॲटिट्यूड असतो की माझं मला स्वतः कंट्रोल नाहीच ठेवता येत, निदान क्लास आहे म्हणून मी ते रोजच्या रोज करते तरी. असा ॲटिट्यूड जर तुमचाही असेल तर क्लास लावलेला बरा. पण स्वतःचा स्वतःवर जर संयम असेल की माझं मी करेनच, करायला काहीच कठीण नाहीये, रोज केलं की ते होणारच आहे, पण मी माझं मी करेनच हे निश्चित हवं आणि त्यासाठी मनावर कंट्रोलही हवा, त्यांना क्लासची खरंच गरज नाहीये. कारण क्लासमध्ये काय होणार आहे, बेसिक सगळं ज्ञान घेण्यासाठी <clears throat> हवं तर एकदा तुम्ही क्लास जॉईन करा, सगळं बेसिक ज्ञान समजलं एक 3 महिने, 6 महिने, अगदीच बेसिक लेवल तुमची असेल तर एक वर्ष, एवढं एकदा बेसिक ज्ञान सगळं घेतलं तुम्ही की एका वर्षात तुमचं ज्ञान पूर्ण झालं आणि तुम्ही अगदी घडाघड बोलायला लागाल असं नाही होणार आहे, हे पहिलं आधी लक्षात ठेवा. क्लास मी कशासाठी लावते की मला सगळं बेसिक ज्ञान जे मला माहितीच नव्हतं कधीही, ते ज्ञान मला मुळात समजेल आणि मग त्या ज्ञानाच्या आधारावर माझा मी सराव करून आणखीन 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 सुधारणा करत राहील कायम. असा जेव्हा तुम्ही ॲटिट्यूड ठेवाल तेव्हा तुम्ही खरं खरं इंग्लिश शिकाल. आणि असा ॲटिट्यूड ठेवून कंटिन्युअसली जेव्हा तुम्ही शिकत राहाल, आता शिकत राहायचं म्हणजे शिकत राहणार आहातच, पण तुम्हाला बोलता यायला लागणारच आहे एवढी गॅरंटी बाळगा. गॅरंटी म्हणजे निश्चितच जर एवढं तुम्ही नेहमी केलं ना, रोज एक तास, कमीत कमी एक तास, तर निश्चितच तुम्ही बोलायला लागणार आहात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, इंग्लिश आणि मराठी वाचायचं आणि ते मोठ्यांदा वाचायचं. या दोन गोष्टी जरी तुम्ही नियमितपणे पाळल्यात तरीही तुम्ही इंग्लिश सहज बोलायला लागाल. पण वेळ मात्र, दिवस मात्र, त्याची वर्ष किती हे मोजत राहायचं नाही. मी शिकणार आहे, शिकत राहणार आहे, इंग्लिश बोलत राहणार आहे आणि मला हमखास जमणार आहे. हा चांगला ॲटिट्यूड बॅकग्राऊंडला ठेवून, सकारात्मक दृष्टिकोन बॅकग्राऊंडला ठेवून शिकत राहायचं, थांबायचं नाही. आणि असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा खरंच इंग्लिश शिकणं नाहीये कठीण. कठीण नाहीये एवढं नक्की, अशक्य तर नक्कीच नाहीये. प्रयत्न केले की जमणार आहेच. आणि त्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा, इंग्लिश शिकत राहा. माझ्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. All the best. Thank you very much for watching this video. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.